नमस्कार, मी kumudkadam. मी धाराशिव जिल्ह्याचा राहणार आहे. मी कविता बनवतो, चारोळ्या बनवतो. म्हणजे मराठी मी जे व्हिडिओ बनवतो ते मराठीमध्ये असतात, हिंदीमध्येही बनवतो. पण मी हा जो साहित्यकार आणि कविता हा चॅनल आहे, या चॅनलद्वारे माझ्या स्वतःच्या लिहिलेल्या किंवा ज्या कविता मला आवडल्या इतर लेखकांच्या, त्याविषयीच्या कविता मी साहित्यकार आणि कविता या चॅनलद्वारे अपलोड करत असतो. जर तुम्हाला कविता, मराठी साहित्याबद्दल प्रेम असेल तर आपण हा व्हिडिओ स्किप न करता हा चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवरती ज्या काही कविताचे व्हिडिओ आहेत, ज्या काही चारोळे आहेत, जे काही शॉर्ट आहेत ते तुम्ही पाहावे, त्याला लाईक करावं आणि एक मराठी चॅनल ग्रो करण्याकरिता आपण सर्वांनी एक व्हावं आणि पाहावं. मोठ्या प्रमाणावर मराठी साहित्याला सन्मान मिळवून देण्याकरिता का होईना आपण हा चॅनल पाहावा. मी काही एवढा छान कवी नाही आहे, पण तरीही मी यूट्यूबद्वारे माझी माझा जो काही छंद आहे तो मी जे काही साहित्य मी बनवलेलं आहे ते मी तुमच्यापर्यंत, दर्शकांपर्यंत पोहोचवायचा, म्हणजे सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवायचा माझा एक ढोबळ हेतू आहे. त्यासाठी तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करून, यावरील व्हिडिओ लाईक्स करून, कॉमेंटमध्ये तुम्हाला कोणत्या विषयावरील कविता आवडेल, कशी कविता किंवा मी कुठे चुकतोय हे तुम्ही सांगावं. तुमच्या प्रतिक्रिया भेटतील तर साहित्य निर्माण करताना त्यामध्ये दर्जा येण्याकरिताही बळ भेटेल. या व्हिडिओद्वारे तुम्हाला एकच सांगणं आहे की माझ्यासारख्या नवकवीला तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं. माझ्या व्हिडिओजवरती भरपूर लाईक्स यावा, कमेंट्स याव्या अशी एक अपेक्षा आहे. मी पूर्ण प्रयत्न करीन की माझं साहित्य दर्जेदार, चांगल्या पद्धतीचं, हसवणूक करणारं, प्रेमाविषयी एक छान सल्ला देणारं असेल आणि तुम्हालासुद्धा ते आवडेल, ते तुमच्या जिव्हाळ्याचं होईल, तुमच्या मनामध्ये ते साहित्य घर करेल, अशा पद्धतीचं मी लिहिण्याचा प्रयत्न करीन, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन.
तर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यावरील व्हिडिओ आपल्या मित्रांशी शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींनाही कळू द्या मराठी साहित्यामध्ये मराठी साहित्य किती प्रगल्भ होत चाललंय किंवा एखादा व्यक्ती मराठी साहित्यापासून वंचित आहे का. मी एवढा छान कवी आहे असं मी सांगत नाही, पण तरी तुमचा सपोर्ट भेटेल, तुमचं प्रेम मला भेटेल तर निश्चितच मी एक चांगलं साहित्य तुमच्यापुढे घेऊन येऊ शकतो. आणि काय नाही, बस एक चारोळी तुम्हाला ऐकवतो. मला माहीत नव्हतं, मला माहीत नव्हतं तू मागशील माझ्या प्रेमाची हमी, मला माहीत नव्हतं तू मागशील माझ्या प्रेमाची हमी, पण मी तुझा आहे हे आहे काय कमी. अशा छान छान चारोळ्या, अशा छोट्या मोठ्या चारोळ्या लिहित लिहित मी कविताही करायला शिकलोय. याचं श्रेय जातं सर्वस्वी मराठी माणसाला, माझ्या मातृभाषेला. मराठी भाषा ही भाषा नव्हे तर ती आपलं जीवन आहे आणि आपलं जीवन कधीही आपल्याला जगण्यासाठीच बळ देत असतं आणि असं बळ मला ही मराठी भाषा देते. आणि सर्व मराठी माणसांनी मला चॅनलवरती ग्रो होण्यासाठी किंवा स्वतःचं व्यक्तिमत्व सुधरवण्यासाठी मदत करावी, सहकार्य करावं. चॅनलवरील व्हिडिओज, कविता नक्की पहा. जर आवडल्या तर लाईक करा, कॉमेंट्स करा, आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा. भेटूया चॅनलवरती नवीन कवितेमध्ये नवीन विषयासह. तुमची उत्सुकतेने वाट पाहतोय. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.